नमस्कार मित्रांनो, मी Travel with Rutik. आता चाललोय आपण अं, गावाला. तर गावाला म्हणजे आपल्या बँकेची ऑर्डर आहे.
सुयोग भोसले यांच्या दुकानात आमचं स्वागत आलंय. विचारला बाबा बाय नाडी बांधतो बघा.
तर नमस्कार मित्रांनो, मी Travel with Rutik आता परत नवीन ब्लॉगला चालू करतोय. तर सर्वांना पहिले शुभप्रभात म्हणजे गुड मॉर्निंग. तर आता चाललोय आपण अं, गावाला. तर गावाला म्हणजे आपल्या बँकेची ऑर्डर आहे आणि त्यानंतर इलेक्शन पण आमच्या गावामध्ये, श्रीवर्धनमध्ये इलेक्शन आहे, त्यासाठी पण चाललोय. सुट्टी आहे, सुट्टी पण होती म्हणून जरा दोन दिवस गावाला पण राहूया, दोन दिवस गावाला पण राहूया बोललो. तर अं, आजच निघतोय. तर मी चाललोय पहिले वड्याला. वड्याला चाललोय कारण की आपला माया माया म्हणजे दसवलीचा माया तुम्हाला माहिती असेल, ब्लॉग मध्ये बघितला असेल तुम्ही कधी. तर चाललोय तिकडे. तर माया आहे वड्याला जाऊन भेटेल मला. आता इथनं पहिले ट्रेन पकडले कारण की घाई झाली सकाळी, घरून वगैरे काय शूट केलं नाही आणखी लेट उठलो कारण की त्या माझा दादा निखिल त्याला जायचं होतं क्रिकेट खेळायला सकाळी, तर मला सोडायला तो येणार होता, तर मला झाला लेट, त्याच्यामुळं तो त्याला पण झाला लेट. तर मी डायरेक्ट आलो इकडे स्टेशनला, ट्रेन पकडली. आता ट्रेन तर लागली स्लो ट्रेन. तर जाऊन तो आता ते ट्रेन लागल्या त्यानंतर मग आता ट्रेन पकडली, म्हणजे ट्रेनमध्ये इंटर इंटर शूट करूया. मग आता शूट केलाय चालू, बघूया. आता जाऊया पहिले डायरेक्ट वड्याला, वड्याला जाऊन भेटूया मग. तर पहिला चला वड्याला जाऊया, तर चला. तर आलो बँड्राला, कारण की ट्रेन चेंज केली, ट्रेन चेंज करून दुसरी ट्रेन पकडली, सीएसटी ट्रेन पकडले. हे बघा, हा बघा इथे चालू बँड्राला, तिथं ट्रेन पकडली आता सीएसटी. तर सीएसटी पकडून सीएसटी ट्रेन पकडून आता जाईन वड्याला उतरेल, वड्याला उतरेल आणि मग माया इथं निघाला, फोन आलेला मला. माया बोलतोय मी स्टेशनला येतोय, तर तो स्टेशनला येईल, तर बघूया. डायरेक्ट भेटला की ही ट्रेन जर पनवेल झाली तर डायरेक्ट पनवेलला जाऊ, कारण की इथनं डायरेक्ट पनवेलला जातोय आम्ही वड्यावरून. तर इथनं पहिले पनवेलला जाऊ, पनवेलवरून मग बसने आपल्या गावाला जाऊया. चला पुढे काय काय सांगत राहील, तर नंतर डायरेक्ट माया आल्यावर भेटूया. चला.
तर आता आलाय पनवेलला आपण. तिथे बाकी वड्यावरती झालं, पण तिथनं काय शूट केला नाही. पनवेलला आलो, नाश्ता करतोय. हे काय माया पण आलाय. माया भेटला मगाशी वड्याला, तिथनं शूट केला नाही, गर्दी होती ट्रेनला आणि आम्ही बोलता बोलता कधी काय ब्लॉग करता राहून गेला. तर आता आलो इकडे, तर नाश्ता वगैरे करतो.
चटणी भाकर, चटणी भाकर.
हा चटणी काय हे पण नाही, तर पाणी वाटतं मला. काय नाही, जातो आता बस पकडून, मग नंतर भेटू. पहिले नाश्ता करून घेतो, पुढे जाऊन मग डेपोत जाऊन बघूया कसं काय आपली बस आहे की नाही श्रीवर्धनसाठी, विचारून मग नंतर भेटूया बसमध्ये डायरेक्ट. चला नाश्ता करून घेतो. चालू आपण पनवेल डेपोत.
नवरा बाकी नंतर जिथं काढायचं, नंतर नवरा जो निघवायचा आहे तिथं मी पूर्ण
पनवेल डेपोत आहे बघा, आमचा बेंचचा कॉल तर चाललाय. आणि इकडे पाठी बघा, ते पाणी बचाव पाणी हे करायचं, ते काय ते चालले, पाणी बचाव पाणी बचाव काहीतरी पुढचं काहीतरी चाललंय त्यांचा.
फक्त नवरा
अजून श्रीवर्धन गाडी आली ती डायरेक्ट होती बोरली मार्गे, त्याच्यामुळे काय गेली नाही, त्याच्यामुळे आम्ही काय पकडली नाही, कारण की ते लांब पडत आम्हाला.
किंवा बाकी मी पूर्ण सामान घेऊन निघवायचा आहे ना, सोडायचा आहे.
ही गाडी कोणतरी आली, अलिबाग गाडी आली. त्याला गाडी पकडतो आणि नंतर बाहेर भेटतो. तर श्रीवर्धन गाडी भेटली आपल्याला भिवंडीवरून आलेली. तर इथनं डायरेक्ट श्रीवर्धन. तर आजचं प्लॅनिंग म्हणजे काय, आज जाणार डायरेक्ट वाजवायला दुपारून, आपली ऑर्डर आज बेंजोची. इथनं वाजव विजू आणि गावामधले आपण गावामध्ये आहोत दोन दिवस, तर ते गावातले ब्लॉग येतील. तर इथनं अजून गाडी भेटली, गाडी सुटली ना अजून, ड्रायव्हर आणि कंडक्टर उतरलेत नाश्त्याला वाटतं. बघूया आता गाड्या आल्यावर सुटल्यावर तुम्हाला भेटतो. आता पहिले जाऊन गावात जातो, गावात जाऊन फ्रेश होऊन डायरेक्ट दुपारी ऑर्डरला. तर पुढे जाऊन भेटूया. चला इंदापूरला आलोय आता आपण. इंदापूरला नाश्ता, गाडी थांबली नाश्त्याला. तर इथे वडापाव घेतलाय मी, वडापाव खातो, नाश्ता करतो आणि मग इथनं डायरेक्ट श्रीवर्धन आहे, मध्ये कुठे थांबणार नाही, तिथं मानगावच्या डेपोमध्ये थांबेल. हम्म गाड्यावाला ना तो आता गाड्याचा मायाचा गाड्या रिपेअर करायचा, गाड्यावाला शोधतोय. चला नंतर भेटतो. आता नाश्ता वगैरे करून त्याचा गाड्यावाला बघतो, गाड्यावाला भेटला की तुम्हाला सांगतो नंतर मग. चला. तर आपण आलो इकडे मानगाव इकडे. तर इंदापूर पासून भरपूर ट्रॅफिक गेले ना, अजून टाइम आहे थोडा पुढे. तर मग इंदापूर पासून आपल्याला ट्रॅफिक लागले, तर पूर्ण मानगावपर्यंत ट्रॅफिक पूर्ण फुल आहे. तर ट्रॅफिक आहे ती जवळजवळ आम्ही एक दोन तास झाले ट्रॅफिकमध्ये अटकले. ट्रॅफिक दाखवतो तुम्हाला.
उतरताना
तर आलो आपण आता दसवलला उतरलं मायाच्या इकडे.
मजमूत
तर इथनं जातो पहिला मायाच्या घरी, आता थोडा ना जेवतो वगैरे आणि मग गावी घरी जातो माझ्या, आणखी माया इकडे जेवायला बोलतो, इकडे मायाने सांगितलं जेवायला. तर काय आता गर गाडीला गर्दी जास्त होती, तिथनं परत ट्रॅफिक लागला आम्हाला मानगाववरून, त्यासाठी लेट झाला. नाही तर मगाशी आलो असतो, लवकर पोचलो असतो, पण झाला लेट. मग इथनं जातो पहिला, आता डायरेक्ट संध्याकाळी आता जातो सुयोगच्या दुकानात जेवून, केस वगैरे कापतो सुयोगच्या दुकानातून. संध्याकाळी ऑर्डरला जायचं आहे, त्याच्या आधी फ्रेश व्हायला पाहिजे ना थोडा.
आंघोळ पण नाही अजून झाली, घरी जाऊन पहिले आंघोळ करायला लागणार आहे. आंघोळ वगैरे करेन केस कापून झाल्यावर. तर चला इथनं जाऊया जेवू वगैरे, आणि नंतर डायरेक्ट सुयोगच्या दुकानात जाऊया केस कापायला. चला
सोलरनं निघालो आता आपण. तर सोलरनं डायरेक्ट श्रीवर्धन चाललो. तुम्हाला आता सोडायला आपला केवल आणि बंटी आला एक आहे. तर इथनं पहिले जातो सुयोगच्या दुकानामध्ये, केस वगैरे कापून मग घरी आंघोळ करायला. तर इथनं पहिले जातो डायरेक्ट सुयोग सुयोगच्या दुकानामध्ये. चला सुयोगच्या दुकानामध्ये जाऊन भेटूया आपण आता. चला.
सुयोग भोसले यांच्या दुकानात आमचं स्वागत झालंय. हे दुकानाचे सुयोग भोसले बोललो, तुमचं सुयोग भोसले बोलेल तर हा तुम्ही ओळखत असालच. त्यांच्या दुकानात आल्यावर फायदा काय होतो, यांची दर्ग्यांची बर्फी खायला भेटते बघा. ते प्रत्येक गिऱ्हाईकाला बर्फी देतात पुडीत बांधून. हे ते सुयोग भोसले. तर चला बर्फी खातो, केस वगैरे कापतो आणि मग संध्याकाळी इथनं पहिले घरी जाईल. घरी जाऊन आंघोळ वगैरे करून परत वाजवला जाताना भेटूया. तर चला पहिले बर्फी खाऊन घेतो, बर्फी खायला या. चला.
तर आता चाललोय, विनय आला, विनयला बोलवले घ्यायला मला. सुयोगीतनं केस कापून झालेत, केस कसे कापलेत ते सांगा मला. हे बघा, तर केस कापले कसे कापले ते मला कमेंट मध्ये जाऊन सांगा. आणि आता विनयनी मी चाललोय अनुरागला भेटायला. तर अनुराग आहे दीपक मेकॅनिक आहे ना इकडे कुठे तर भट्टीच्या माळ्यावर, तर तिथे आहे तो. तर अनुराग जाऊन भेटतो तुम्हाला. आता अनुराग ते काय माहिती की आर वन फाय अनुराग आहे ना. तर हा विनय. तर चला अनुराग जाऊन भेटतो तुम्हाला. चला.
पुढे गेले. ओहो
गुरव साहेब काय बोलता?
आता आता ह्याच्या आता पहिले अडीचशे रुपये घे, बाकी राहू दे बाजूला सगळा.
गुरव साहेब आपले उदास झालेत.
चल यायला किती डोक्याला टेन्शन आपण तरी सहन करायचं रे मला जाण. चला मग सायकल. आणि एवढा टेन्शन तू घेऊ नको का असं काय
हा तू अनुराग गुरुला टेन्शन आलाय, आता इलेक्शन जवळ येते त्याच्यामुळे टेन्शन आलाय त्याला.
का असं ते आपण क्लिअर करून ठेवले. यायला किती वेळ आपण मागा, किती वेळ आपण टेन्शन घ्यायचं रे.
अनुराग का टेन्शन कसला घेतला एवढा तू?
हा बघ अनुराग, आप- आपला व्हिडिओ तू बघते आहे बंद करतो, बंद आपटून टाकी असल्या.
तर चला थोड्या वेळाने भेटतो तुम्हाला. आम्ही जरा बात वार्तालाप करतो आणि नंतर भेटतो. तर घरी आलेलो, घरी आलो फ्रेश आंघोळ विंघोळ केली. ही बघा माझी आजी, ती मालिका बघते. ती मालिका बघून आता म्हणजे एकटीच असते गावाला, ते आता मालिका वगैरे बघते. आता मी आलो फ्रेश वगैरे बघून आता कमलेशची वाट बघतोय. कमलेश मला घ्यायला येईल. मग कमलेश घ्यायला आला की इथनं डायरेक्ट मग जसवलीला जाऊ. तर मध्ये युनिट घ्यायचे, युनिट टाकले मग अशी मी येता येता. तर इथनं डायरेक्ट जाऊ जसवलीला, आता सेटअप वगैरे भरून मग डायरेक्ट ऑर्डरच्या ठिकाणी लोकेशनला जाऊ. तर चला कमलेश आल्यावर भेटूया. तर कमलेश आल्यावर भेटतो सांग डायरेक्ट मग ऑर्डरच्या इकडे जाऊ, जसवलीला जाऊया, मग तिकडे जाऊन बघूया, बोलूया बोलूया. तर चला.
आणि आपले व्लॉग आता येतील, गाव गावी आता व्लॉग येतच राहतील. गावचे दोन तीन दोन तीन दिवस गावाला आहे मी, तर व्लॉग येतील. तर आता उद्या पण उद्या संडे पोरं असतील घरी, तर उद्या रानात वगैरे गेलो तर व्लॉग बनवेन, नंतर घरी असलो तरी व्लॉग बनवेन. तर चला डायरेक्ट आता कमलेश आल्यावर भेटूया.
तर चला आता आपण आलोय कमलेशच्या टेम्पोमध्ये. कमलेश आपला टेम्पो काय सुप्रो. तर आता मगाशी कमलेश थोडा घाईमध्ये होता, आम्ही पण युनिट विनिट घ्यायचे होते आणि आमच्याकडे ना आधी तिथे तटकरे आले, त्याच्यामुळे ट्रॅफिक जास्त झालाय. तर त्याच्यामुळे आम्हाला बाकी मला शूट करायला भेटलं नाही. इकडे सुयोग पण आहे, इकडे कमले आहे. आता जातो जसवलमध्ये, जसवलला जाऊन डायरेक्ट भेटतो. आणि सामान महेश शेठ मगापासून फोन करतात, कुठे पोचलात कुठे पोचलात, तो वैतागलाय आमच्यावर. एक थोडा लेट झाला आम्हाला. काय नाही, आमचं तर नेहमीच आता लेट झालं, म्हणजे आमचे ते पाचवीला पुतलेला लेट जायचं आम्हाला. तर आता हा, सवय याची याची आम्हाला सवय आहे.
सवय झालेली आहे.
ते शिवाय खायची आम्हाला सवय लागली, ऑर्डरला जायचं त्याच्या आधी शिवाय खायच्या. तर जातो जसवलमध्ये, सेटअप वगैरे भरतो आणि जायचं, कारण की आज थोडा लांब जायचं ना, म्हणजे मसऱ्यामध्ये वाजवायला जायचं चिखलपला. मसऱ्यामध्ये चिखलप माहिती असेल तर कुठे जायचं समजेल. बाकीच्यांना माहिती असेल मसऱ्यात चिखलप गाव आहे, त्याच्या तिकडे जायचं वाजवायला, हळदीचा शो आहे. तर त्याला पहिले जाऊन जसवलमध्ये जातो आणि मग भेटतो तुम्हाला सेटअप भरताना. चला.
त्या पद्धतीने चालायचं.
तर भावा भाय बघा मुंबईवरनं आलाय, कपडे चेंज करतो शेतामध्ये, पट्टा विसरलाय भावा भाय, नाडी बांधतो भाई बघा, त्याचा पट्टा बघा, नॅचरल पट्टा, गावठी पट्टा.
ए कमल्या, आवाज करायचा नाही, चांगली फिरताय.
ना बस झाला आता, किती काय करते दाखवते.
भूक पडली तरच धावायचा.
तर आम्ही आता आलेलो तिकडून, आपला म्हणजे आपल्या श्री आपल्या गावातून आलो इकडे. हे गावाचं नाव काय कमल्या?
चिरगाव.
शिरगाव. चिरगाव का शिरगाव?
चिरगाव चिरगाव.
चिरगावला आलाय आपला कॉल आहे चिरगावला. मगाशी चिखलप चिखलप बोलत होते, पण चिरगावला आहे. तर सेटअप वगैरे ठेवला आम्ही, पण कारण की बाकी शूट करायला भेटला नाही, कारण की आमच्याकडे पोरं मोजकेच आहेत, जेवढे सामान आहेत तेवढीच पोरं आहेत. तर की आम्ही सामान इकडे वरती न्यायचं होता, त्यासाठी काय बाकी शूट करायला कोणाला दिला नाही आणि पोरं एक्स्ट्रा नाहीत. तर आता इकडे असंच खाली आलो सामान ठेवून. तर आता भावा कपडा बिपडे चेंज करतो, कारण की भावा आत्ताच मुंबईवरून आलाय ना, त्याच्यामुळं. तर आता जातो तिकडे मंडपात आणि तुम्हाला मंडपात जाऊन भेटतो. तर चला. तर आमचा जितूभाई पण आलाय एकदा, जितू दादा महाडला गेलेला, महाडसाठी महाडवरनं खास ऑर्डर ऑर्डरसाठी आलाय. जितू तर काय बोलशील ऑर्डरचा? आज आज पहिलाच कॉल आहे आपला सीझनचा.
एक नंबर,
तर सीझनचा पहिलाच कॉल,
खतरनाक.
तर पहिलाच कॉल आहे सीझनचा आमचा. तर कसा होतं काय होतं तुम्हाला समजेलच, पहिलाच कॉल आहे सीझनचा. आता बघूया. तर जातो मंडपात आणि तुम्हाला भेटतो. चला. बेटा मी लावलाय. तर तिकडे आपल्या आपल्या बाजूला पण आपल्या नव- नवरी काय तिकडे नवरा आहे ना, नवराकडे आपला मित्र लोकांचाच ग्रुप आहे, आपल्या गावातलाच आहे दोस्ती ग्रुप. तर इथं आता आमचा सेटअप वगैरे जाऊन आता मी जेवतोय वगैरे, नंतर मग आता चालू करू वाजवायला. भावा बघा इथं टोनिंग करतोय भागा, भाव्या टोनिंग करतोय. हे सगळं सामान येऊन जोडायचं चालू आहे. जास्त मोजकेच प्लेअर आहेत आपल्याकडं, त्याच्यामुळं जास्त शूट करायला भेटत नाही. चला नंतर चालू करताना भेटूया. चला.
तर पॅकअप झालाय, पॅकअप
अरे इकडची इकडची लहान लहान पोरं दारू पितात ना.
हा पॅकअप झाला. आता पॅकअप वगैरे करतोय काय, सगळं पॅकअप झालाय. पॅकअप झाला आता पॅकअप वगैरे सामान वगैरे एक साईडला ठेवून भेटतो तुम्हाला नंतर. डायरेक्ट जेवायचं आता जेवतो वगैरे नंतर भेटतो. पहिले पॅकअप करून घेतो, पोरं कमी आहेत, मेहनत करायला लागते. चला नंतर भेटतो.
पण एकटाच आहे, कोण नाही. नुसतं पाणी आहे तो ना, पण नुसतं पाणी आहे.
सुयोग ए मा किची दे फोन आला. मागचे कलाकार बोलतात ना, म्युझिशियन लोक ते असे, हे बघा हे असे मेहनत असतं बेंजोच्या पाठी, ही मेहनत ही मेहनत चालते बेंजोच्या पाठी.
शाबाश, आता लावड्या नवाला
काय आला रे
तुझा गा लवडा बेचाल.
अशा असतं.
नट पडलाय पण.
ए ए, असा असा असतो ए, बोलतात ना पडद्यामागचे कलाकार म्हणजे मी त्याच्या बेंजोच्या मागे किती मेहनत असते ती ही अशी बोलतात ना, मी जास्त चार्ज करता ऑर्डरचे ते असा, यासाठी आम्ही जास्त चार्ज करतो.
हा बाकी बॅगचं पहिले पट्ट दाखव हे.
परिस्थिती सगळ्यात ना दाखवायचा. आम्हाला थोडा आर्थिक परिस्थिती आमची डाऊन झाली. चला चला, नंतर तुम्हाला डायरेक्ट तिकडे
मंडल गरीब आहे, मंडल गरीब आहे आपला. युनिट दाखव, युनिट युनिटला
तुम्हाला आता डायरेक्ट जातो आणि इथं भेटतो.
युनिटला टेप लावलेला आहे.
हे बघा,
आमच्या आमच्या तोतेरामध्ये युनिट बसत नाही म्हणून.
अरे आम्हाला पण बोल, मुंबईला जायचं आहे तो. हे बाहेर ते तुम्ही आम्हाला पण बोल.
आणि हे लोकांना परत रिटर्न मुंबईला जायचं आहे. आपल्याला मुंबईला तर टाइम आहे जायला, आपल्याला टाइम आहे.
ए तर नशीब आपला
आपण डायरेक्ट तीन तारखेला मुंबईला जाणार. आपण दोन दिवस आहे गावाला. तर जातो आता, सामान वगैरे सगळं लोड करतो आम्ही. आपले मगाशी भाऊ लोक जेवताना तुम्हाला मगाशी टाकली व्हिडिओ, तर ते ऋतुज वगैरे मारवत आपला दोस्ती म्युझिकल ग्रुप, ते पण आपले भाऊ लोकच आहेत.
ओय वरुण ये.
तर चला पहिले सामान लोड करतो, खांदे हातात आलेत तर सामान लोड करून तुम्हाला डायरेक्ट भेटतो तिकडे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद जय महाराष्ट्र, करा काटो नष्ट.
करा कष्ट महाराष्ट्र.
चला आपला कॉल वगैरे आटपलाय. कॉल वगैरे आटपून आम्ही आता निघालोय घरी. तर झाला आजचा वाजवना कॉल, पहिलाच कॉल होता आमचा ओमसाई ग्रुपचा. तर पहिला कॉल चांगला झालाय, म्हणजे थोडे नवीन होते आमच्यात पोरं. नवीन म्हणजे आमचा कीबोर्डिस्टच मेन नवीन होता, कारण की आमचे दोन कीबोर्डिस्ट आहेत. तर मेन म्हणजे ते केवळ तुम्हाला माहिती असेल, सकाळी तुम्ही बघितलात तर त्याची थोडे घरचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे येऊ शकला नाही तो. आणि सत्यम एक आहे, सत्यम आहे मुंबईला, आणि केवलला पण घरचा प्रॉब्लेम आहे, त्याला उद्या मुंबईला जायचा होता, त्याच्यामुळे तो आला नाही. तर म्हणून दुसरा कीबोर्डिस्ट आलेला की त्याचा रिदम वेगळा, आमचा पण रिदम वेगळा आहे. <coughs> तरी पण झाला कॉल चांगला झाला, सक्सेसफुल पार पडला. आणि ते तुम्ही जेवणाचा बघितला सीन, तर जेवणाचा सीन काय होता नक्की ते, कारण की काय होतं ते होतं, ते लोक बोलतात की कसला ह्याचा आहे ना बोकडाचा, बोकडाचा मटण होता, पण ते आम्हाला बोकडाचा मटण वाटलं नाही, ते भलताच काहीतरी वाटत होता. त्याच्यामुळे आम्ही पोरं सगळी आपली खाऊ नाही खाऊ असं करत होते, पण ते ते करत ना क्रिकेट मॅच चालू आहे, क्रिकेटचे मॅच चालू आहे. हे बघा नाईटला क्रिकेटच्या मॅच चालू आहेत आपल्या इकडे मसळ्यामध्ये. तर ते पोरं खा खायचं की नाही खायचं त्याच्यावर ना एवढे जोक चालू होते ना, तुम्ही बघितलात टाकलेत त्यांनी. आणि आपले ते दो आपला मित्र मित्राचा ग्रुप मला मगाशी बोललो, तर ऋतूचा ग्रुप होता दोस्ती ग्रुप, तर ते समोरच्या साईडला वाजवत होते, तिथे पण आपल्या तिथे जेवायला आलेले, तुम्ही फुटेजमध्ये बघितलं. तर काय ना आजचा ब्लॉग असं मला ब्लॉग तर अजून एंड करायला टाइम आहे. तर असा होता आज कॉल, कॉलच्या फुटेज टाकल्या तर टाकेन, कारण की असल्या तर एखादं मला काढायला बोललेलो त्यांनी काढल्या तर टाकतो, कारण की <coughs> सॉरी कारण की आमच्याकडे आहे ना एक्स्ट्रा पोरं नव्हती, आम्ही जेवढे इन्स्ट्रुमेंट आणलेले तेवढेच पोरं होती, कारण की सगळे बहुतेक पोरं मुंबईला आहेत, कोणाचा थोडा घरचा इश्यू आहे, त्याच्यामुळे जरा पहिल्या कॉलला असा सीन होता. बाकी नंतर कॉलला तुम्ही बघाल तर सगळे येतील पोरं.
अजून बाकी नंतर मग दाखवेन तुम्हाला कसं काय असतं आपलं ते. तर इथनं पहिले आणि एवढी आपली जोकिंग मस्ती मजाक तुम्ही बघितलात, भाव्या कसा नाचवता, आम्ही पण नाचवतो, पण जास्त व्हिडिओ काढायला भेटला की पाठी गाणं चालू होतं ते आपल्याला कॉपीराईट पडेल, त्याच्यामुळे मी जास्त काही काढलं नाही. तर इथनं पहिले जातो जसोलमध्ये, कारण की आम्हाला सेटअप उतरायचा आहे जसवलला. तिघंच आहोत आम्ही, बा- कमल्या, मी आणि सुयोग. बाकी ते माया, ब- भाव्या, बंटी वगैरे ते गेलेत अं, माया वगैरे सोडायला, ते चालले आता मुंबईला. तर चला डायरेक्ट जसोलला जाऊन भेटूया आता सेटअप उतरताना. तर बघ रात्री बघितलं तुम्ही, तर आम्ही तिथनं निघालो म्हणजे आपल्या ऑर्डरच्या लोकेशनवरून. तर तिथनं आलो आणि कारण की आपला जसोला सेटअप उतरायचा होता, सेटअपला उतरवायला काय भेटला नाही मला. म्हणजे उतरवले का सुयोग आणि कमल्या, त्या लोकांनीच उतरवले. कारण मला जाम झोप करत होती, मी गाडीमध्ये झोपलेलो, कारण की चार वाजले आम्हाला तिकडून घरी यायला. सकाळी चार वाजता आम्ही घरी आलो. तर मी ब्लॉग एंड करायचा विसरून गेलो, तर म्हणून आत्ता मला लक्षात आलं की ब्लॉग एंड करायचा राहिला आहे. तर चला हा ब्लॉग इथेच संपवतो, आता जाहीर करतो. भेटूया नवीन नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि हा थोडा ब्लॉग थोडा मोठा होईल, कारण की दोन्ही दिवसात म्हणजे यायचा आपला मुंबईवरनं गावाला ते पण एकाच ह्याच्यात आहे आणि आपला ऑर्डर पण एका ह्याच्यात टाकला आहे. तर चला काय असेल ते बघून घ्या आणि लाईक शेअर कमेंट नक्की करा. तर चला भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Tata bye bye.